नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर ॲडव्होकेट दिलीप कांबळे यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. कवितेचा विषय आहे आई आणि कवी आहेत ॲडव्होकेट डी वाय कांबळे. ऐकूया तर. जन्मदात्री माय. जन्मदात्री माय. माता आणि माती फरक फक्त वेलांटीचा. माता आणि माती फरक फक्त वेलांटीचा. एक घालते जन्माला एकीच विचार पोटाचा. एक घालते जन्माला एकीच विचार पोटाचा. माता म्हणजे आई, आत मा दडलेली. आत्मा मातोश्रीचा जन्मदात्री बनलेली. आत्मा मातोश्रीचा जन्मदात्री बनलेली. भारत माता आपली प्रिय साऱ्या विश्वात. भारत माता आपली प्रिय साऱ्या विश्वात. माता नाही कोणत्याही इतर देशाच्या नावात. देशाला माता म्हणणे हाच गौरव स्त्रीचा. देशाला माता म्हणणे हाच गौरव स्त्रीचा. जय जयकार करूया या भारत मातेचा. जग हे अर्धे स्त्रियांचे अन उरलेले अर्धे स्त्रीपासून. सार खरे हे जीवनाचे घ्यावे जरा तपासून. सार खरे हे जीवनाचे घ्यावे जरा तपासून. माती आणि मातेशी नाते जन्मभूमी जननीचे. महानता ही दोघींचीही ऋण हे जन्मोजन्मीचे. शोध शेतीचा लावला कोंब मातीतून आला. जर स्त्रीच नसती तर बाळ नसता जन्मला. जर स्त्रीच नसती तर बाळ नसता जन्मला. जग मग असते भकास, आई विना निराधार. कोण असते सांग ना मग जन्माला आधार. कोण असते सांग ना मग जन्माला आधार. झाड आधी की बीज ही करवत ना कल्पना. कशी वाढली असते मानवाची वंशवेल सांगा ना. कशी वाढली असते मानवाची वंशवेल सांगा ना. परस्त्री ही माते समान समजत होते छत्रपती शिवराय. मुलगी बहीण द्या स्त्रीला सन्मान. जन्मदात्री असते माय, जन्मदात्री असते माय. धन्यवाद. कवी आहेत ॲडव्होकेट डी वाय कांबळे आणि सादरकर्ती आरती गुप्ते.